नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्याचं मनापासून स्वागत. आज आपण कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची देव दिसला ही कविता ऐकणार आहोत. कवयित्री बहिणाबाई चौधरी म्हणजे जगण्याचे तत्त्वज्ञान समृद्ध करणारे ज्ञानपीठ. त्यांच्या मन वढाये वढाये, अरे खोप्यामध्ये खोपा, अरे संसार संसार या प्रसिद्ध असलेल्या आणि संगीतबद्ध झालेल्या गाण्यांनी मराठी काव्य समृद्ध केले आहे. कवयित्री बहिणाबाई या अक्षर ओळख नसतानाही त्यांनी आपले वाङ्मय अक्षरात बंदिस्त केले, ते आज आपल्याला ज्ञात आहे. अशा परंपरेतील एक मोलाचा दगड म्हणून उभी असलेली खानदेशी कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी ही महान मौखिक वाङ्मय निर्माती. यातीलच एक काव्य वाङ्मय आपल्यासमोर घेऊन आली आहे, ऐकूया तर. सदा जगाच्या कारणी चंदना परी घसला, अरे स्वतःमधी त्याला देव दिसला दिसला, अरे स्वतःमधी त्याला देव दिसला दिसला. स्वतः झाला रे दगड घाव टाकीचा सोसला, अरे दगडात त्याले देव दिसला दिसला, अरे दगडात त्याले देव दिसला दिसला. डोय मिटले मिटले स्वतःले बी इसरला, अरे अंधारात त्याले देव दिसला दिसला, अरे अंधारात त्याले देव दिसला दिसला. माले कयाले गुपित काय तुझी करामत, अरे अंधाराने केली उजेडाच्या वरे मात, अरे अंधाराने केली उजेडाच्या वरे मात. देव कुठे देव कुठे तुझ्या बुबुया मझार, देव कुठे देव कुठे आभायाच्या आर पार, देव कुठे देव कुठे आभायाच्या आर पार. सदा जगाच्या कारणी चंदना परी घसला, अरे स्वतःमधी त्याला देव दिसला दिसला, अरे स्वतःमधी त्याला देव दिसला दिसला.